जिल्हाधिकारी कार्यालयासमोर प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला ईव्हीएम हटवून बॅलेट पेपरवर निवडणुका घेण्यात याव्या यासाठी संविधानप्रेमी वकील समिती तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ओबीसी सेलच्या वतीने आंदोलन करण्यात आले. जातीवाचक सरकार सत्तेवर आल्यापासून लोकशाही धोक्यात आलेली आहे. लोकशाहीमध्ये स्वतंत्र असणाऱ्या यंत्रणांवर दबाव टाकून मनमानी कारभार सुरू असून केवळ विरोधकांना नमवण्यासाठी ईडी, सीबीआय, इन्कम टॅक्सचा वापर केला जात आहे. अशातच निवडणूक आयोग देखील ताब्यात घेऊन हे सरकार मन मानेल त्या पद्धतीने निवडणुका लांबवत आहे. जनतेच्या मनात ईव्हीएमबाबत संशय असून लोकशाही टिकवण्यासाठी ईव्हीएम ऐवजी बॅलेट पेपरवर निवडणुका घेण्याची सर्व स्तरातून मागणी होत आहे.
किंवा हॅक करण्यासारखा प्रकार जो आहे तो देखील आपण बघितला असेल, संसदेमध्ये एका सा खासदाराने दाखवलेला आहे. त्याच्यामुळे E V M machine hack होतं. आमची मागणी एकच आहे की जनतेचा यांनी कौल घ्यावा आणि हे जे यांनी आता जे मशीनच्या बाबतीत जे एक रजिस्टर ठेवलेलं आहे, त्या रजिस्टरला चेहरा म्हणून एक छोटासा कॉलम दिलेला आहे का जिथे तक्रार देखील लिहिता येत नाही. त्याच्याऐवजी त्यांनी लोकांकडनं मग मा मागणी करायला हवी की ती की तुम्हाला ई व्ही एम मशीनवर इलेक्शन लढवायची इच्छा आहे की बॅलेट पेपरवर, तुम्हाला मतदान कशावर करायचं आहे, अशी त्यांनी तिथे एक टिप्पणी किंवा एक फॉर्म भरून ठेवायला होता. आम्हाला खात्री की असं जर असतं तर नक्कीच जनतेने बॅलेट पेपरच्या बाबतीत उजवा कौल दिला असता. परंतु येथे सांगावंसं वाटतं की ई व्ही एम मशीनला सर्वांचा विरोध आहे आणि हे ई व्ही एम मशीन लवकरात लवकर बंद करावं यासाठी सुप्रीम कोर्टाचे आमच्या काही वकील बांधवांनी देखील मोठ्या प्रमाणात आंदोलन केलं होतं. त्याच धर्तीवर हायकोर्ट असेल किंवा आमच्या डिस्ट्रिक्ट कोर्टात विविध प्रकारच्या संघटनेने आज येथे मोठ्या प्रमाणात ई व्ही एम हटवण्यासाठी आंदोलन करण्यात आलेलं आहे आणि ह्या ई व्ही एम मशीनचा आम्ही धिक्कार करतो. आमची मागणी असणार आहे की इथून पुढे तरी जनतेचा विचार घेऊन जनतेचा जनतेने जनतेसाठी चालवलेलं हे सरकार आहे, ती लोकशाही टिकल्या जाते, तर त्यासाठी बॅलेट पेपरचा वापर करण्यात यावा ही आमची मागणी आहे.
यामुळे त्वरित ईव्हीएम बंद करण्यात येऊन बॅलेट पेपरवर निवडणूक घेण्यात याव्यात अशी मागणी यावेळी करण्यात येऊन उपजिल्हाधिकारी वाघ यांना निवेदन देण्यात आले. या प्रसंगी संविधानप्रेमी वकील समितीचे सदस्य, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ओबीसी सेलचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट सुरेश आव्हाड, पागिरे वायचळे, राजेंद्र नन्नावरे, लीलाधर जाधव, ॲडव्होकेट मोरे, ॲडव्होकेट सुधीर जाधव, सुभाष गीते, संदीप दंडगव्हाळ, भालेराव, आर एन कांबळे, लक्ष्मण सोनवणे, भारती चित्ते आदींसह वकील बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. मी नाशिककर न्यूज, नाशिक.